चला लावा गाणं आपलं.
झालं का? परशुराम यशवंत बाबर, राहणार बेलगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
आकाश सनप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या येथे विहिरीचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे. पायाला पायाच्या अर्थिंगवर आणि मिशनच्या सहाय्याने आणि नजर यांना येथे विहिरीचा पॉईंट देणार आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर 8600513482 तसेच 9673864377.
अरे, काय करायचं? हा, तिकडे खाली गेले ती.
हा पॉईंट करा बंद.
सारखं चालत व्हावं लागेल, पण फुगडा बंद झाला नाही इथला, त्यामुळे त्यांना काय नाही वाटत. फुगड्यात येणार लय दम खेटतो.
हो, कोणतं पळावं
यशवंत बाबर, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, राहणार बेलगाव. आकाशने सांगितल्याप्रमाणे समाधानकारक पाणी लागलं.